माझा देव बकासूर मैदानात आला आहे. मित्रांनो, खूप दिवसातून देवाचं माझं दर्शन झालं आहे. खूप बरं वाटलं मित्रांनो देवाला बघून.
तुमचं फॉलोअर्स आहे आम्ही.
धन्यवाद दादा. मित्रांनो, आपले फॅन भेटलेत. कसं वाटतं दादा मैदानात?
एक नंबर आहे.
हे म्हणतात बक्या डॉन आलाय.
हा, तुमचं रोज बघतोय आम्ही.
<laughs> मित्रांनो, खरोखर म्हणजे आज खूप मन भरलं मित्रांनो. आज खूप दिवसांनी बक्या डॉनला बघितलं.
आमची इच्छा पुरी आज केली आज तुला. त्यांच्या पुढे काल रात्री बोललो. बकासूर आला इथं.
मित्रांनो, टीम आलेली आहे.
आलाय बकासूर म्हटलं.
मोहिल शेठ आणि
या मग, कुठं तुम्ही?
मित्रांनो, इकडे मोहिल शेठ आहेत.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर चिंचाळे केसरी मैदानामध्ये दाखल झालाय.
मित्रांनो, बघू शकता.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, महाराष्ट्राची आणबान शान असणारा, हा, 2 मिनिट. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा चिंचाळे केसरी मैदानामध्ये दाखल झालाय. धन्यवाद.